हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे फोटोतलं लग्न. आर्या नुकतीच नोकरीहून सुट्टी काढून पुण्याहून गावाकडे आली होती. आई वडील जुन्या घरात एकटेच राहत होते. घराची साफसफाई करीत असताना तिला वरच्या माळ्यावर एक मोठा, धुळीने भरलेला पेटारा दिसला. उत्सुकतेने तिने तो उघडला तर आत जुने फोटो अल्बम होते. आर्या हळूहळू ते अल्बम चाळू लागली. कृष्णधवल फोटो, वडील लहानपणीचे, आई कॉलेजातली. पाहता पाहता तिच्या आईच्या लग्नाचा फोटो समोर आला. पण तिला काहीतरी विचित्र जाणवलं. फोटोत तिची आई नवरीच्या पेहरावात होती, पण तिच्या शेजारी उभा असलेला वर तो तिचे वडील नव्हते. आर्याच्या डोळ्यात आश्चर्य भरून आलं. फोटोमध्ये वर कोणीतरी दुसराच होता. चेहरा स्पष्ट होता, ओळखीचा वाटत नव्हता, पण नक्कीच तिचे बाबा नव्हते. संध्याकाळी आर्याने आईकडे फोटो नेला. "आई, हा बघ, तुझ्या लग्नाचा फोटो ना? पण इथे बाबांच्या जागी कुणीतरी दुसराच आहे. हे काय आहे?" आईच्या चेहऱ्याचा रंग फटकळ झाला. तिने फोटो पटकन हातातून काढून ठेवला. "अगं, जुने फोटो आहेत, काहीतरी गडबड असेल. त्या काळी फोटोग्राफी नीट नसायची." पण आर्याला उत्तर पचलं नाही. फोटो अगदी स्पष्ट होता. ती रात्रभर झोपली नाही. दुसऱ्या दिवशी आर्याने आजीला फोन केला. "आजी, आईच्या लग्नाचे फोटो मिळाले, पण वर वेगळा दिसतोय." आजी बराच वेळ गप्प राहिली. नंतर हळू आवाजात म्हणाली, "आर्या, काही गोष्टी उगाच चाळू नकोस. काही लग्नं फक्त दाखवण्यासाठी केली जातात." आर्याच्या अंगावर काटा आला. दाखवण्यासाठी? म्हणजे? गावातल्या जुन्या नातेवाईकांशी बोलून आर्याला कळलं की त्या लग्नाच्या दिवशी खूप गोंधळ झाला होता. लग्न ठरल्याप्रमाणे व्हायचं होतं, पण शेवटच्या क्षणी वर आलेच नाही. घरची मानहानी वाचवण्यासाठी आईच्या आयुष्याचा विचार करून एका ओळखीच्या माणसाला वर म्हणून उभं करण्यात आलं. फोटो काढले गेले, पण खरं लग्न कधीच झालं नाही. नंतर तिचे बाबा, जे त्यावेळी आईचे मित्र होते, पुढे सरसावले आणि खरोखरच तिच्याशी लग्न केलं. आर्याने आईला पुन्हा विचारलं, तेव्हा आई डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "बाळा, त्या काळात मुलीचं लग्न न होणं म्हणजे आयुष्यभराचा डाग घेऊन जगणं. घरची बदनामी, नातेवाईकांचे टोमणे. म्हणून फोटोसकट खोटं लग्न उभं करण्यात आलं. नंतर तुझ्या बाबांनी माझा हात धरला. खरं आयुष्य तेव्हाच सुरू झालं."
आर्याच्या डोळ्यात अश्रू आले. तिच्या आई-वडिलांबद्दल आदर दुणावला. आर्या त्या फोटोला परत अल्बममध्ये ठेवत होती. तिने आईकडे पाहून म्हटलं, "आई, फोटोमध्ये काहीही असो. खरं लग्न तर तू आणि बाबांनी एकत्र घालवलेल्या या आयुष्याचं आहे. खोटा फोटो आयुष्याचा भाग नाही." आई हसली. बाबा बाजूला उभे होते. त्यांनी आर्याच्या डोक्यावर हात ठेवला. घरातला ताण जणू निवळला. फोटो खोटा होता, पण नातं खरं होतं. आणि कधी कधी खोटं लग्न खरं सुख घडवून देतं. हेच आयुष्याचं गुपित आहे. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.